लातूर जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप सुळसुळाट चालू आहे. सगळे देऊन घेऊन चालू आहेत. सगळे ज्याचे त्याचे धागेदोरे जिकडे तिकडे बांधलेले आहेत. रात्री दहाचा टाइम असून देखील रात्री बार देशी दारू दुकान हे बारा एक वाजेपर्यंत खिडकीतून गेटमधून विकले जातात. त्याच्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्याला प्रशासनाने आळा घालावा हे संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी नमूद करतो व या लातूर जिल्ह्याला बीड करायचं का काय असं इथं कुठेतरी वाटतंय. सर्वसामान्याचं या ठिकाणी चालणं, बोलणं, वागणं थोडं अवघड होत चाललेलं आहे. ह्याच्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं, अन्यथा
जय Bhim fight for rights news channel मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आप जिल्हा परिषद लातूर येथे जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं न्यायाच्या भूमिकेसाठी अन्यायाच्या विरुद्ध जे संघर्ष सुरू आहे, बेमुदत उपोषण सुरू आहे, त्या उपोषणस्थळी आलेलो आहोत आणि या शहरातले वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे समाजसेवक असतील, मान्यवर असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारे मान्यवर असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, या सर्व संघटनाच्या वतीनं म्हणजे अनेक संघटनाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्याचा म्हणजे सुरू आहे. तर बहुजन क्रांती संघटना जी सामाजिक क्षेत्रात काम करत असते त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाबासाहेबजी कांबळे सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या मागण्यासंदर्भात जे उपोषण सुरू आहे किंवा बेमुदत उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे, धरणे आंदोलन, त्याला पूर्ण पाठिंबा दिला. तर त्यांच्याकडूनच ही भूमिका जाणून घेऊ की काय सर, आपली काय भूमिका आहे, कशा पद्धतीने पाठिंबा आहे आपला, ते आम्हाला सविस्तर सांगा.
वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे जे धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे, हे मुदत उपोषण, तर त्यांना माझा बहुजन क्रांती संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा आहे. देश स्वातंत्र्य होऊन इतके वर्ष उलटून देखील आम्हा गरिबांना, आम्हा कष्टकऱ्यांना आज बी सव्वीस जानेवारीच्या पुढे पुढे आम्हाला उपोषणाला बसावं लागतंय. ही या देशाची शोकांतिका आहे. ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये जसं बीडचं प्रकरण झालं, मसाजोगचं प्रकरण झालं, एकदम निंदनीय आहे. यांचाही जाहीर ह्याच्या जाहीर आम्ही निषेध करतो व सरांनी नरसिंह सरांचा मुद्दा असेल, या सर्व मुद्द्याला आमचा जाहीर गायरानीचा विषय आहे, या सर्व मुद्द्याला माझा जाहीर पाठिंबा आहे. व हे प्रकरण जर व्यवस्थित हाताळलं नाही शासनानं तरी आम्ही आमच्या पद्धतीनं संघटनेच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करून या सर्व सर्व मुद्द्याला निकाल लावण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढं बोलतो.
हे जे दोन नंबर धंदे आहेत किंवा मटका, गुटखा, दारू असेल किंवा अवैध धंदे असेल, व्यसनाधीनता असेल, त्या व्यसनाधीनतेतूनच गुन्हेगारी वाढायली आहे आणि गुन्हेगारीतूनच मग वेगवेगळ्या ही वाढायला, त्या, त्या संदर्भात आपली काय भूमिका आणि पोलीस प्रशासनानं काय करायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
लातूर जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप सुळसुळाट चालू आहे. सगळे देऊन घेऊन चालू आहेत. सगळे ज्याचे त्याचे धागेदोरे जिकडे तिकडे बांधलेले आहेत. रात्री दहाचा टाइम असून देखील रात्री बार देशी दारू दुकान हे बारा एक वाजेपर्यंत खिडकीतून गेटमधून विकले जातात. त्याच्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. ह्याला प्रशासनाने आळा घालावा हे संघटनेच्या वतीने मी या ठिकाणी नमूद करतो व या लातूर जिल्ह्याला बीड करायचं का काय असं इथं कुठेतरी वाटतंय. सर्वसामान्याचं या ठिकाणी चालणं, बोलणं, वागणं थोडं अवघड होत चाललेलं आहे. ह्याच्याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं, अन्यथा लातूरमध्ये मोठ्या मोर्चे मोर्चेच्या द्वारे या ठिकाणी निषेध नोंदवला जाईल.
तर नक्कीच जे अवैध गुन्हेगारी म्हणजे अवैध धंद्यातून जे गुन्हेगारी फोफावत आहे त्याकडे नक्कीच पोलीस प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि कुठेतरी आर्थिक देवाणघेवाणातून किंवा भ्रष्टाचारातून ही धंद्या फोफावत आहेत असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी आंबे फुले शाहू आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ मार्गदर्शक जे गायकवाड सर आहेत, तर या आंदोलनासंदर्भात आपली काय भूमिका आहे त्या
जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाबद्दल माझी एकच भूमिका आहे की यांचे जो कोर्ट मॅटर चालू आहेत त्या कोर्ट मॅटरच्या माध्यमात G S Narsing D S Narsinge यांचं जे गेल्या दोन चार पाच वर्षापासून कोर्ट मॅटर चालू आहे ते योग्य का अयोग्य हे ठरवण्याचा न्यायालयाचा कार्यक्रम आहे.
पुन्हा म्हणजे स्पष्ट सांगा D S हा हा बरोबर बरोबर.
दुसरा मुद्दा आम्ही की ज्या चार बारा चार एक ना का बारा चार अकराला या ठिकाणी डी एस नरसिंग यांना शे आपल्या शाळेवर अण्णाभाऊ साठे विद्यालयावर नियुक्तीपत्र हायकोर्टाने दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी शाळेवर आपलं जाऊन त्या ठिकाणी आपलं कार्यालय हस्तगत करत होते, परंतु त्यांना त्या वंचित त्यापासून वंचित केलेलं आहे.
हा हा
आणि आम्ही कार्यालयापर्यंत गेलोच ना, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना अधिकार दिल्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करायला आम्ही दहा अकरा बारा लोक गेलो होतो, परंतु त्या ठिकाणी त्या खुर्चीपासून त्यांना रोखल्या गेलंच, परंतु आमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केले. हे अतिशय चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल केलेले आहेत. मी एक त्याचा साक्षीदार विटनेस म्हणून सांगतो की या संस्था चालकाने या ठिकाणी मी त्या संभाजी मस्केला रात्री फोन केला की या ठिकाणी आम्ही शाळेवर जात आहोत, त्यावेळेस तुम्ही या ठिकाणी आम्ही जावं का नाही हा विषय तुम्ही आम्हाला सांगावा, कारण का तुमचे भांडणं चालू आहेत.
हम्म हा हा बरोबर बरोबर.
त्यावेळेस त्यांनी मला तुम्ही जाऊ शकता म्हणले.
हा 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 हे संभाजी मस्के कोण आहेत?
त्या दिवशी रात्री म्हणजे उद्या जाणार आहे संभाजी मस्के सचिव, अण्णा अण्णाभाऊ साठे विद्यालयाचे सचिव.
हा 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 हा
त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या का या ठिकाणी डी एस नरसिंगे साहेबांना त्या खुर्चीवर बसवायचं होतं आणि त्यांना तिथं आम्हाला स्वागत करायचं होतं, त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे मुलगे लक्ष्मण संभाजी मस्के यांनी त्या ठिकाणी पिंटू हॉटेलवर आल्यानंतर आम्ही स्वतः त्यांना चहा पाजला आणि सांगितले शाळेवर आपण चाललोय, त्या ठिकाणी डी एस नरसिंगे साहेबांचा सत्कार करायचा आणि त्यांना त्या ठिकाणी हायकोर्टाने त्यांना ऑर्डर दिलेली आहे.
हा हा हा
त्यांनी सुद्धा या म्हणाले आणि तिथे या म्हणून सुद्धा बापलेकांनी या म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला तिथं बोलावून तर आमच्यावर गुन्हा दाखल केला नसावा अशी शंका येते. त्यावेळेस आम्ही गेल्यानंतर या कार्यालयाच्या बाजूला वीस ते तीस फुटाच्या अंतरावर आम्ही खुर्च्या टाकून बसून त्यांना चर्चा करत होतो आणि चर्चा करत असताना त्यांनी त्या फक्त त्या ठिकाणी नरसिंगे सरांनी आणि जे काही संघटनेचे कार्यकर्ते आले होते त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं बाबा
कार्यकर्ते म्हणजे काय गुंड प्रवृत्तीचे लोक होते का, त्यांची काय गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का ज्यांच्यावर गुन्हेगार गुन्हेगार दाखल केले ते?
नाही सर्व कर्मचारी नाही नाही गुन्हेगारीचा एकही गुन्हा जर असेल, शासकीय राजकीय जर गुन्हा सोडला तर एकावरही कोणता गुन्हा दाखल नाही, एकशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल नाही, असे माणसं त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करायला गेलो होतो.
हा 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 हा.
परंतु त्यांनी आकस भावनेनं काय त्यांचं मला माहिती नाही, पण
नाही, पोलीस प्रशासनानं याची शहानिशा केली नाही का म्हणजे कुठल्याच पद्धतीने? म्हणजे
खरं म्हणजे शहानिशा करून त्या ठिकाणी प्रशासनाचं काम आहे,
कारण तुम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून डी एस नरसिंगे सरांना, मान्य मुख्याध्यापक आदरणीय यांना सुद्धा कॉल केला होता की काय प्रकरण आहे आणि लाईव्ह प्रकरण होतं हे, इथं काय कुणी मारहाण केलेलं दिसत नाही किंवा कुणी अर्वाच्य सुद्धा बोललेलं किंवा अनादराने शब्द सुद्धा बोललेला निदर्शनास आलं नाही. मग ही गुन्हे गुन्हा कशा कसा दाखल झाला तुमचा?
हे आकसापोटी गुन्हा दाखल केलेला आहे.
हा हा
डी एस नरसिंगेचे हे पाठीराखे आहेत अशा भावनेतून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
हा
प्रशासन पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे त्यांनी संपूर्ण चौकशी करावी.
हा हा हा
याच्यामध्ये दोषी जर कार्यालयामध्ये जर गेले असतील त्यांना काय गुन्हे कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करायचा करू द्या, परंतु त्या कार्यालयाच्या पंचवीस तीस फूट अंतरावर असताना सुद्धा जाणीवपूर्वक या ठिकाणी राजकीय दबाव आणून या ठिकाणी सर्व अकरा लोकांवर कार्यालय कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेत, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
हा तर नक्कीच या सरांनी अतिशय महत्वपूर्ण मुद्दा मांडलेला आहे की जाणीवपूर्वक गुन्हे दाखल केलेले आहेत, आकसापोटी गुन्हे दाखल केले आहेत, कुठल्याही पद्धतीने शहानिशा न करता आणि सर्व लाईव्ह प्रक्षेपण तिथं होतं, परंतु कुठेतरी आपला भ्रष्टाचार लपवायचा आणि दबाव टाकून कोर्टाचा कंडेम ऑफ कोर्ट करण्याचं काम केलेलं नक्कीच दिसून येत आहे किंवा यांच्या बोलण्यावरून दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्याला काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.